बा दर्या राजा शांत हो अशी प्रार्थना करत नारळी पौर्णिमेला दर्याला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. रत्नागिरी देखील ही परंपरा जपली जाते. मात्र रत्नागिरी पोलीस दलाकडून सोन्याचा नारळ दर्याला का अर्पण करतात याचे आजही कुतूहल आहे. ही परंपरा 54 वर्षापूर्वीची म्हणजेच 1970 पूर्वीची आहे. मच्छीमार खारवी समाजाशी पोलिसांचे संबंध दृढ राहावे, नैसर्गिक आपत्ती आणि संकटापासून रत्नागिरीचे रक्षण व्हावे या उदात्त हेतूने पोलिसांचा सोन्याचा नारळ वाजत गाजत पोलीस अधीक्षकांच्या हस्ते सर्वप्रथम दर्याला अर्पण केला जातो असं सांगितलं जातं. पोलीस मुख्यालयातील महापुरुषाच्या मंदिरातून हा सोन्याचा नारळ वाजत गाजत निघतो. मांडवी जेटीवरून दर्याला मनोभावे प्रार्थना करून हा नारळ अर्पण केला जातो. नारळ अर्पण करण्याचा पहिला मान पोलीस दलाचा असतो आणि त्यानंतर कस्टम आणि मच्छीमार सागराला नारळ अर्पण करतात.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.